अक्कलकुवा गाजली! कट्टर शिवसैनिक पारस भाऊ सोलंकी यांचा काँग्रेस पक्षात जल्लोषात प्रवेश. सविस्तर वृत्त असे की, शिवसेनेतील गटबाजी आणि सकटच्या राजकारणाला कंटाळून कट्टर शिवसैनिक पारस भाऊ सोलंकी, अक्कलकुवा तालुक्यातील लोकप्रिय व ऊर्जावान युवा नेता पारस भाऊ सोलंकी यांनी आज काँग्रेस पक्षात प्रवेश करून मोठा राजकीय भूचाल घडवून आणला. अक्कलकुवा शहरात ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतषबाजीत आणि कार्यकर्त्यांच्या जल्लोषात हा प्रवेश सोहळा पार पडला. याप्रसंगी नंदुरबार जिल्ह्याचे प्रभारी तथा उपाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी माननीय भा. ए. नगराळे साहेब, नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे सन्माननीय खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी साहेब, आमदार नवापूर विधानसभा व प्रभारी जिल्हाध्यक्ष काँग्रेस कमिटी नंदुरबार शिरीषकुमार नाईक साहेब, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री ॲडव्होकेट के. सी. पाडवी साहेब आणि माजी मंत्री माननीय पद्माकर दादा वळवी, विधानसभा क्षेत्राचे निरीक्षक माननीय श्री युवराज कारणकाळ, सरचिटणीस एमपीसीसी आणि अक्कलकुवा तसेच शहादा मतदारसंघाचे निरीक्षक तथा सरचिटणीस एमपीसीसी माननीय प्राध्यापक श्री प्रकाशराव सोनवणे साहेब उपस्थित होते. तसेच अन्य अनेक काँग्रेसचे जिल्हा पदाधिकारी, स्थानिक सरपंच, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पारसभाऊंच्या प्रवेशामुळे अक्कलकुवा आणि परिसरातील काँग्रेसला नवे बळ आणि ऊर्जा मिळणार असल्याची भावना व्यक्त करण्यात आली. कार्यक्रमादरम्यान पारसभाऊ सोलंकी म्हणाले, माजी आमदार के सी पाडवी यांच्या नेतृत्वावर मला पूर्ण विश्वास आहे. काँग्रेस पक्षाला विजय मिळवून देण्यासाठी व जनतेची सेवा आणि विकास हा माझा ध्यास आहे. काँग्रेसच्या विचारधारेतून जनतेच्या हितासाठी अधिक प्रभावीपणे कार्य करता येईल. समाजातील सर्व घटकांना न्याय आणि संधी मिळवून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. या प्रवेशानंतर स्थानिक राजकारणात नवीन समीकरणे तयार होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अक्कलकुवा तालुक्यात काँग्रेसच्या कार्याला नवी दिशा आणि उत्साह मिळेल, असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. एस के पब्लिक व्हॉइस न्यूजसाठी अक्कलकुवा प्रतिनिधी इलियास शेख यांचा स्पेशल रिपोर्ट.